आजच्या व्हिडिओचे main points: NEET correction window, correction window open झाल्याच्या नंतर किती दिवसांसाठी असेल, करेक्शन विंडोमध्ये आपल्याला नेमकं काय काय करेक्ट करता येईल आणि करेक्शन विंडोमध्ये जर समजा काही करेक्शन करायचे असतील तर आपल्याला नेमकी कोणती प्रक्रिया करावी लागते, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं. सुरुवातीला तर नीट correction window, तर यासाठी आपण मागच्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये जी नीटची Correction window open होण्यासाठी नोटीस आलेली होती तर त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर मित्रांनो, ही जी नोटीस आहे मागच्या वर्षीची आलेली, तर ही 8 एप्रिल 2023 ला आलेली होती. पण या नोटीसमध्ये जे चेंजेस करेक्शन मध्ये करण्यात आलेले होते तर तेच यावर्षी असतील. थोडाफार बदल होऊ शकतो, जास्त बदल होणार नाही, कारण आता सध्या नीटचे एक्झाम फॉर्म भरणं सुरू आहेत. 9 मार्च पर्यंत आपण नीटचे फॉर्म भरू शकतो आणि त्यानंतर Correction window open होईल. आता मागच्या वर्षी Correction window नेमकी किती दिवसांसाठी ओपन झालेली होती तर हे आपल्याला या नोटीसमध्ये सुरुवातीला दिलेलं दिसतं. जसं की समजा 8 एप्रिल 2023 ला ही नोटीस पब्लिश करण्यात आलेली होती आणि 8 एप्रिल पासून 10 एप्रिल या 8, 9, 10 3 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या भरलेल्या neet application form मध्ये करेक्शन करण्याची संधी NTA तुम्हाला उपलब्ध करून दिलेली होती. आता Correction window ही नेमकी आपल्या फायद्याची आहे का, तर आपले बरेचसे असे मित्र आहेत की ज्यांनी नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना त्यांच्याकडनं कळत न कळत काही चुका झाल्या. जसं की समजा कोणाची कॅटेगरी चुकलेली असेल, कोणाचं नाव फिल करताना नावामध्ये बदल झालेला असेल, समजा काही अजून गोष्टी असतील की 10वीचे मार्क्स चुकले, 12वीचे मार्क्स चुकले, तर यामध्ये बरेचसे करेक्शन की ज्याची वाट आपले विद्यार्थी बघतायत आणि सोबतच बऱ्याच जणांचे डॉक्युमेंट्स की जसं की समजा फोटो अपलोड करताना चुकीचा अपलोड झाला, साईन चुकीची अपलोड झाली, तर या सर्वांमध्ये करेक्शन होतील का? आता बघा, जर समजा आपण मागच्या वर्षीची नोटीस जर बघितली तर यामध्ये एक टेबल देण्यात आलेला होता की जो की पेज नंबर 2 वर होता. 2 पेजेसची ही नोटीस होती. पेज नंबर 2 वर नेमकं काय देण्यात आलेलं होतं, तर सुरुवातीला तर टेबलमध्ये तुम्हाला क्वेरी दिसते. तर क्वेरीमध्ये फर्स्ट नंबरला mobile number, mail ID, permanent address and present address. तर यामध्ये ऍक्शन मध्ये तुम्हाला कोणताही चेंज करता येत नव्हता मागच्या वर्षी 2023 मध्ये. यावर्षी सुद्धा हे असंच होणार. तुम्हाला mobile number, mail ID, permanent address, present address तर यामध्ये चेंज करण्याची संधी NTA देईल तर याची शक्यता खूप कमी आहे. तर त्यामुळं या फील्डमध्ये तुम्ही चेंज नाही करू शकत. सेकंड नंबर की जे आधार व्हेरीफाईड स्टुडंट आहेत तर त्यांनी नेमकं कोणते चेंजेस त्यांच्या करेक्शन विंडोमध्ये आले होते तर हे बघूया. आता जर समजा तुम्ही नीटचा फॉर्म भरत असताना आधारचा यूज केला, OTP आला आधारचा आणि नंतर तुम्ही फॉर्म भरला, तर याचा अर्थ तुम्ही आधार व्हेरीफाईड आहात, तुमचा आधार व्हेरीफाईड झालेला आहे. आणि यामध्ये तुम्ही आता काय चेंज करू शकता Correction window मध्ये, तर ते आपल्याला ऍक्शन मध्ये देण्यात आलेलं दिसतं. बघा, ऍक्शन मध्ये कॅन्डिडेट जे आहे आधार व्हेरीफाईड कॅन्डिडेट, तर स्वतःचं नाव, जन्मतारीख आणि जेंडर या तिन्ही गोष्टी चेंज करू शकणार नाही. नो दिलेलं दिसतं आपल्याला या नोटीसमध्ये. Candidate name, date of birth, त्यानंतर जेंडर या तिन्ही गोष्टी नाही बदलता येणार. आता यानंतर तुम्ही तुमच्या आईचं नाव किंवा वडिलाचं नाव यापैकी एक, कोणतंही एक चेंज करू शकता. ओके, जर तुम्ही आधार व्हेरीफाईड जर असाल तर. आता यानंतर कॅटेगरी चेंज होईल का? सर्वात महत्वाचा प्रश्न हाच आहे, कॅटेगरी चेंज होईल का? तर तुम्हाला मागच्या वर्षी 2023 मध्ये NTA न कॅटेगरी चेंज करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली होती आणि जर समजा डॉक्युमेंट्स अपलोड करायचं असेल तर ते सुद्धा होतं, पण यावर्षी कॅटेगरीचं कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचं काम नव्हतं, तर त्यामुळं NTA कॅटेगरीचे चेंज करण्याची संधी यावर्षी सुद्धा आपल्याला देऊ शकते, तर त्यामुळे काळजी करू नका. आता यानंतर सब कॅटेगरी हा काय विषय असतो, तर समजा तुम्ही PWD मध्ये नाही, थोडक्यात PWD म्हणजे काय, तर जे फिजिकली हँडिकॅप्ट आपले मित्र असतात, जे की आपण त्यांना विकलांगमध्ये घेतो, अपंगमध्ये घेतो, तर या मुलांकडे एक सर्टिफिकेट असतं की जे जिल्हा स्तरावरून त्यांना मिळतं. जर समजा तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही चुकून जर PWD select केलेला असेल तर याला चेंज करण्याची संधी तुम्हाला Correction window मध्ये आहे. तर त्यामुळे तुमच्या जर काही चूक झाली असेल, तुम्ही जर PWD select केलेला असेल तर याला तुम्ही चेंज करू शकता. आता यानंतर अजून आपल्याला काय चेंज करता येऊ शकतं, तर तुम्ही तुमचं क्वालिफिकेशन जे डिटेल्स आहेत तर ते सुद्धा करेक्ट करू शकता. पण त्या अगोदर एक पॉइंट NTA न या नोटीसमध्ये दिलेला दिसतो, तो आहे सिटी आणि मीडियमचा. तुम्ही तुमचं एक्झाम सिटी चेंज करू शकता आणि जे एक्झामचं मीडियम तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे, तुम्ही जर चुकून दुसरं मीडियम काही टाकलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही करेक्ट करू शकता. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी NTA न मागच्या वर्षी उपलब्ध करून दिलेल्या होता चेंज करण्यासाठी. आणि यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स मध्ये तुम्ही 10वी आणि 12वी या दोन्हींची माहिती जी आहे तर ती पूर्णपणे करेक्ट करू शकता, ती चेंज करू शकता. पुढचं नेमका काय बदल आपण करू शकतो, या अगोदर jijau academy चं Paid counseling सध्या सुरू आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. आमचे खूप लिमिटेड registration असतात, त्यामुळे खूप लवकर कंप्लीट होतात. तुम्हाला जर Paid counseling करायची असेल तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्याल. आता असे विद्यार्थी की ज्यांनी आधार कार्डचा उपयोग न करता registration केलं नीट एक्झामचं, तर त्यांनी नेमकं काय काय त्यांना संधी देईल NTA correct करण्यासाठी, तर हे सुद्धा मागच्या वर्षीच्या या नोटीसमध्ये आपल्याला दिलेलं दिसतं. बघा नोटीसमध्ये काय नेमकं, तर कॅन्डिडेटचं name, father name, mother name या तीन पैकी तुम्ही एकतर कॅन्डिडेटचं नेम चेंज करू शकता, फादरचं नेम चेंज करू शकता आणि मदरचं नेम चेंज करू शकता, पण तिन्ही पैकी फक्त कोणतं तरी एक.
एक तर तुम्ही स्वतःचं बदला, वडिलांचं बदला किंवा आईचं बदला. जसं की समजा आधी आधार व्हेरीफाईड मध्ये काय होतं, कॅन्डिडेट स्वतःचं नाव चेंज करू शकत नव्हते, पण ज्यांनी आधार व्हेरीफाईड केलेलं नाही तर त्यांना एक संधी आहे, स्वतःचं नाव स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल तर आईचं नाव किंवा वडिलांचं नाव ते चेंज करू शकतात. कारण आपले बरेचसे विद्यार्थी स्पेलिंग मिस्टेक होते, कारण कम्प्युटर सेंटरवर टाईप करताना करेक्शन मध्ये वेगळं स्पेलिंग टाईप होते, तर त्यामुळे हे करेक्ट तुम्ही करू शकता. यानंतर तुम्ही जर आधार व्हेरीफाईड करून रजिस्ट्रेशन जर केलेलं नसेल तर कॅटेगरी चेंज करता येईल का? तर यस, तुम्हाला तुमची कॅटेगरी चेंज करता येऊ शकते. सोबतच तुम्हाला सब कॅटेगरी म्हणजे PWD जे की मी अगोदर सांगितलं तर ते सुद्धा चेंज करता येऊ शकतं. यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख बदलता येते का? तर जर तुम्ही आधार व्हेरीफाईड नसाल तर तुम्हाला तुमची जन्मतारीख अगोदर चेंज करता यायची 2023 मध्ये, यावर्षी सुद्धा असंच काही होऊ शकतं. यानंतर सिटी आणि मीडियम या दोन्ही गोष्टी तुम्ही चेंज करू शकता. क्वालिफिकेशन डिटेल्स मध्ये 10वी आणि 12वीचे जे डिटेल्स तुम्ही फिल केलेले आहेत तर ते सर्व तुम्ही चेंज करू शकता. तर हे Correction window 2023 मध्ये जी नोटीस आलेली होती तर त्याबद्दलची माहिती. 24 मध्ये हेच बदल होतील, थोडाफार चेंज होईल पण जास्त होणार नाही. तर त्यामुळं जर इन्फॉर्मेशन देणारा व्हिडिओ वाटला असेल तरच लाईक करा आणि तुम्ही जर आतापर्यंत अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.